नमस्कार, मी नागेश बोंतेवाड, छत्रपती संभाजीनगर. कवयित्री गिरिजा मोहन भुमरे यांची बळीराजा ही कविता सादर करत आहे. जग झोपते निवांत, बाप जागतो रातीला. जग झोपते निवांत, बाप जागतो रातीला. माझा पोशिंदा तो बाप असा जपतो मातीला. माझा पोशिंदा तो बाप असा जपतो मातीला. झाली नांगरणी वखरणी, आला पेरणीचा भर. झाली नांगरणी वखरणी, आला पेरणीचा भर. नाही पोटाला भाकर तरी मूठ चाड्यावर. नाही पोटाला भाकर तरी मूठ चाड्यावर. जाई दिसा मागून दिस, डोळे बघते मातीला. जाई दिसा मागून दिस, डोळे बघते मातीला. कधी फुटून अंकुर हिरवळ येई धरतीला. कधी फुटून अंकुर हिरवळ येई धरतीला. डोकावते हिरवेगार मातीतून वर पीक. डोकावते हिरवेगार मातीतून वर पीक. माझ्या पोशिंद्या बापाला न्याहाळते एकटक. माझ्या पोशिंद्या बापाला न्याहाळते एकटक. झाला हर्षित पोशिंदा, हरपली भूक तान. झाला हर्षित पोशिंदा, हरपली भूक तान. शिन भाग गेला सारा, पाहुन हिरवेगार रान. शिन भाग गेला सारा, पाहुन हिरवेगार रान. सुकावला बळीराजा काळ्या आईच हे लेन. सुकावला बळीराजा काळ्या आईच हे लेन. कस डौलत शिवार, पिकलं मातीमध्ये सोनं. कस डोलत शिवार, पिकलं मातीमध्ये सोनं. नाही मावत डोळ्यात हिऱ्या मोत्यांची आरास. नाही मावत डोळ्यात हिऱ्या मोत्यांची आरास. बळीराजाच्या कष्टाचा आला हातामध्ये घास. बळीराजाच्या कष्टाचा आला हातामध्ये घास. धन्यवाद.